कसबा ताळे येथील न्यू हायस्कूलच्या वतीने आषाढी एकादशीनिमित्त आयोजित केलेल्या प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी बनवून आणलेल्या उपवासाच्या खमंग व चटपटीत पदार्थासह वारकरी संप्रदाय वेशभूषा स्पर्धेमुळे संपूर्ण वातावरण विठ्ठलमय झाले. शाळेने राबविलेल्या या अभिनव उपक्रमाचे माता, पालक व वारकरी संप्रदायाकडून विशेष कौतुक होत आहे. उपवास फराळ प्रदर्शनात 50हून अधिक विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. त्यामध्ये विशेषतः उजेर नायकवडी, अनस नायकवडी, रुकैया नायकवडी, सादिया बामणेकर, फजल मुजावर, वाहिद मुजावर या मुस्लिम विद्यार्थ्यांनी भाग घेऊन आषाढी एकादशीच्या निमित्ताने ऐक्याचा संदेश दिला. स्पर्धेच्या निमित्ताने इयत्ता 10वी, 9वी, 6वीच्या विद्यार्थ्यांनी विठ्ठल नामाचा गजर करत काढलेल्या दिंड्या लक्षवेधी ठरल्या. कलाकार रामचंद्र चौगले यांनी या स्पर्धेचे परीक्षण केले. स्वागत SR Jamal, प्रास्ताविक ज्येष्ठ साहित्यिक MD Mangore यांनी केले. विठुमाऊलीच्या प्रतिमेचे पूजन कलाकार रामचंद्र चौगले तर दीपप्रज्वलन शाळेचे सेवानिवृत्त शिक्षक SM Ramsingh यांनी केले. प्रदर्शनाचे उद्घाटन आनंद डवर यांच्या हस्ते झाले तर उपवास पदार्थाचे पूजन पालक रविकांत कुलकर्णी यांनी केले. पालखी पूजन मुख्याध्यापक MB Patil तर वारकरी संप्रदाय वेशभूषा स्पर्धेचे उद्घाटन डवर यांच्या हस्ते वृक्षास पाणी घालून करण्यात आले. यावेळी आनंद डवर यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच आषाढी एकादशीचे उत्कृष्ट फलक लेखन केल्याबद्दल कर्मचारी सलीम गोरे यांचा सत्कार संस्थेचे सचिव प्रशांत पाटील व मुख्याध्यापक MB Patil यांच्या हस्ते झाला. कार्यक्रमात शिक्षण संस्थेचे सचिव Prashant Patil, AS Patil, MB Mangore, SR Jamal, BS Patil, SS Arde, सौ Vaishnavi Patil, PR Bhokte, Aarti Patil, ND Patil, SP Dawari, SR Gore, Omkar Kamble आदी उपस्थित होते. आरती पाटील यांनी आभार मानले.